आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. काल अर्थसंकल्पीय अधिवेशनात 293च्या प्रस्ताव आणि त्यावरील सूचना संदर्भात बोलताना आमदार संजय जगताप यांनी पुरंदर हवेली मतदारसंघाच्या विविध नागरी समस्यांकडे सरकारचं विशेष लक्ष वेधलं. कशा मूलभूत गरजांपासून नागरिक वंचित आहेत याची व्यथा आमदारांनी विधानसभेत मांडली. तसेच देशात सासवड नगर परिषदेनं स्वच्छतेचा सर्वोच्च पुरस्कार पटकावला असताना त्याची दखल राज्यानं घेतली नाही याबाबतही खेद व्यक्त केला. पाहुयात आमदार संजय जगतापांनी विधानसभेमध्ये मांडलेले प्रस्ताव.
प्राथमिक गरजा ह्या लोकांच्यासाठी सरकारने त्या ठिकाणी दिल्या पाहिजेत. महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, त्यांनी दिल्या पाहिजेत. आज जर बघायला गेलं भरमसाठ मोठ्या प्रमाणावरती टॅक्स घेतला जातो. माझ्याकडे त्या ठिकाणी मी मागेही बोललो होतो अध्यक्ष महोदय की फुरसुंगी आणि उरळी ही दोन गावं अशी आहेत की ती गावं आता कुठेच नाही आहेत. जेजुरी ग्रामीण, जेजुरीच्या परिसरातलं जेजुरी ग्रामीण परिसर, अध्यक्ष महोदय या तिन्ही ठिकाणी कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात नाहीये. ते महानगरपालिकेत नाहीयेत, ते नगरपालिकेमध्ये नाहीयेत, ते ग्रामपंचायतीमध्ये नाहीयेत. आज त्यांच्यासाठी कोणीही नाहीये. अध्यक्ष महोदय, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. आज मला आमदार निधी टाकायचं म्हटलं 1 रुपया टाकता येत नाही, DPDC मधून त्या ठिकाणी निधी टाकता येत नाही, नगर विकासच्या वैशिष्ट्यपूर्ण मधनच फक्त आपण त्या ठिकाणी निधी टाकू शकतो आणि तोही तुटपुंजा मिळतोय, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. पुणे महानगरपालिका आज फुरसुंगी आणि उरळीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंटला परवानगी देते. तिथं प्यायचं पाणी नाहीये, कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणावरती आहे, स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी नाहीयेत. ही सगळी अवस्था पुण्यामध्ये आलेल्या सगळ्या शहरांची आहे. अध्यक्ष महोदय, ही अवस्था असताना नव्या बांधकामांना परवानगी दिली जाते. मोठ्या प्रमाणावरती टॅक्सचं कलेक्शन, डेव्हलपमेंट टॅक्सचं कलेक्शन पुणे महानगरपालिका करते आणि आत्ताच्या बजेटमध्ये माझ्या या दोन गावांच्यासाठी त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाची बजेट प्रोव्हिजन केली आहे. अध्यक्ष महोदय, अख्ख्या पुण्याचा कचरा त्या ठिकाणी उरळी या ठिकाणी येतोय. आज पूर्ण पुण्याचा कचरा त्या ठिकाणी जिरवला जातोय. आज त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मोठ्या प्रमाणात म्हणजे वर्षाला 150 कोटींपेक्षा जास्त डेव्हलपमेंट टॅक्स पुणे कॉर्पोरेशन त्या ठिकाणी कलेक्ट करते. आणि पुणे कॉर्पोरेशन आज काय म्हणते की ते गाव हे पुणे कॉर्पोरेशनमध्ये नाहीये. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, हे गाव जर पुणे कॉर्पोरेशनमध्ये नाहीये मग अधिकारी त्या ठिकाणी अतिक्रमणची कारवाई करायला येतात, अधिकारी त्या ठिकाणी होर्डिंग्स काढायला येतात, अधिकारी सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी अडवणूक करायला येतात, त्या ठिकाणी त्यांना येत नाही. पण ज्यावेळेस काम करायचंय त्यावेळेस मात्र त्यांना त्या ठिकाणी असं दिसतं की ते पुणे महानगरपालिकेत नाहीये. अध्यक्ष महोदय, हीच परिस्थिती इतर गावांची. आज प्यायच्या पाण्याची अवस्था म्हणजे आपण आज मोठ्या गोष्टी करतोय. आज आपण म्हणतोय की देश जगातल्या 5व्या स्थानावरती आहे.
आणि आज आपल्या देशातल्या सगळ्यात सुधारलेलं शहर पुणे, बँगलोर, नोएडा हे तर आपण त्या ठिकाणी सॉफ्टवेअर शहर म्हणून ओळखले जातात. पुणे हे त्या ठिकाणी सगळ्यात डेव्हलप शहर आपल्या महाराष्ट्रातलं मुंबई नंतरचं म्हणून ओळख आहे. आणि त्या शहरामध्ये अध्यक्ष महोदय, मला एक थोडक्यात सांगायचं की परवा दिवशी मी माझ्या काही भागातल्या लोकांना भेटलो, त्या लोकांनी मला अक्षरशः सांगितलं की आम्हाला लाज वाटते. पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून, तालुक्यातून मुलं लोक त्या ठिकाणी राहण्यासाठी, शिक्षणासाठी, त्या ठिकाणी नोकरीसाठी, रोजगारासाठी अशासाठी पुण्यामध्ये आलेली आहेत. ती मंडळी काय म्हणतात, आम्हाला पाहुण्यांना, नातेवाईकांना सांगायला लाज वाटते की आम्ही पुण्यामध्ये राहतो. आम्ही काय सांगतो, पुढच्या वर्षी या, या वर्षी येऊ नका, पुढच्या गणपतीला तुम्ही या. का? कारण आम्हाला पाणी पण नाहीये, आम्हाला नीट रस्ता नाहीये, आमच्याकडे कचऱ्याच्या परिस्थिती भयानक आहे, आमच्या सोसायटीमध्ये रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी लाईट नाही, त्यामुळे नको नको ते गोष्टी अंधारामध्ये त्या ठिकाणी घडतायत. खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, आपण सगळ्यांनी डोळे सरकारने त्या ठिकाणी उघडले पाहिजेत की खऱ्या काय अवस्था आहे महानगरांची. अध्यक्ष महोदय, दुसरीकडे एक वेगळी परिस्थिती मला आपल्या सगळ्यांच्या समोर मांडायची. ज्या गावातून मी त्या ठिकाणी येतो, सासवड नगरपालिका अध्यक्ष महोदय, आज इंदोर नंतर इंदोर हे देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून गेली 6 वर्ष इंदोर महानगरपालिकेची ओळख आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये यावर्षी स्वच्छ शहर या संकल्पनेमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा प्रथम क्रमांक आला. मला अपेक्षा होती अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस हे सभागृह सुरू झालं त्यावेळेस महाराष्ट्राचं अभिनंदन होईल, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन होईल, त्याबरोबर माझ्या गावाचं, माझ्या नगरपालिकेचं अभिनंदन त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, देशामध्ये एक सगळ्यात स्वच्छ नगरपालिका, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून त्या ठिकाणी आदरणीय महामहिम राष्ट्रपती महोदयांनी आमचा सत्कार त्या ठिकाणी केला. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने काहीच केलं नाही, साधा उल्लेखही कुठे नाहीये, साधं ट्विट पण कुठे नाहीये. अध्यक्ष महोदय, त्याहीपेक्षा दुर्दैव म्हणजे त्या शहरामध्ये आम्ही जे काही करतोय, समूहाने आम्ही गाव म्हणून त्या ठिकाणी करतोय, समूहाने सगळे नागरिक म्हणून आम्ही त्या ठिकाणी करतोय. निधीच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं अध्यक्ष महोदय, तर अक्षरशः दुष्काळी परिस्थिती जशी माझ्या भागाची आहे ना, तशीच निधीची आहे. मागच्या 1.5 वर्षामध्ये व्हाईट बुक असेल, PWDचं बुक असेल, कसलंही बुक असेल, सगळ्यामध्ये निधीची, पण आम्ही क्वालिटीमध्ये आहोत, पण आम्ही त्या ठिकाणी शिक्षणामध्ये आहोत, आम्ही स्वच्छतेमध्ये आहोत, आम्ही महाराष्ट्राचं नाव वरती करायचा प्रयत्न करतोय. आज देशामध्ये सगळ्यात स्वच्छ शहराचं मी प्रतिनिधित्व करतो हे मला अभिमानाने त्या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती करायची की सभागृहामध्ये सासवड नगरपालिकेचा असेल, इतरही नगरपालिका आणि महानगरपालिका महाराष्ट्रातल्या त्या प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आलेत, यांचा अभिनंदनाचा ठराव आपण त्या ठिकाणी प्रकर्षाने या सभागृहामध्ये घ्यावा आणि विशेष निधी अध्यक्ष महोदय या शहरांना, या नगरपालिकांना त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, यांना अप्रिसिएशन केलं दिलं पाहिजे. आज मी माझ्या लोकांना जाऊन काय सांगायचं?
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.